राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे पुणे गुलटेकडी येथील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस, आज वार आहे गुरुवार. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सात हजार चारशे साठ क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे तेराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आली असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.